तुम्ही कदाचित अशा अनेक कट्टर हिंदू मीडिया आउटलेट्सबद्दल ऐकलं असेल जे म्हणतात की आज विज्ञानाने जे काही सिद्ध केलं आहे ते सगळं आधीच वेदांमध्ये आणि संस्कृत ग्रंथांमध्ये लिहिलेलं होतं. उदाहरणार्थ, त्यांचा एक कॉमन दावा असा असतो की पृथ्वी आणि सूर्याच्या मधील अंतर हनुमान चालिसेत आधीच सांगून ठेवलं आहे. आणि अशा अनेक गोष्टी ज्या वेळोवेळी चुकीच्या सुद्धा ठरवल्या गेल्या आहेत. हे सगळं खरं तर कन्फर्मेशन बायसमधून येतं. पण मला यामध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम हा वाटतो की यामुळे आर्यभट्ट, पाणिनी, पठानी सामंत आणि अशा इतर महान व्यक्तींनी दिलेल्या योगदानाची किंमत राहत नाही. आणि या महान लोकांनी कला, संगीत, विज्ञान, तत्वज्ञान आणि इतर अनेक क्षेत्रात फार मोठे योगदान दिले आहे, जे अतुल्य आहे. मग आपण सामान्य हिंदूंना हे कसं सांगायचं?
शिक्षण हेच उत्तर आहे. तुला आपल्या भूतकाळाचा अभिमान वाटावा असं वाटतंय ना? बरोबर? हरकत नाही. हो, हे चालेल. पण योग्य गोष्टींसाठी, बरोबर कारणांसाठी आणि योग्य लोकांसाठी आणि त्यांच्या खऱ्या कामासाठी खरा अभिमान बाळग. अर्थातच भूतकाळाकडे पाहणे, त्यातून जाणून घेणे, अर्थ शोधणे, त्यात प्रतिष्ठा, थोरपणा शोधणे हे साहजिक आहे. त्यात काही एक हरकत नाही. तू त्यावर प्रेम करू इच्छितोय जे खरंच प्रेम करण्यालायक आहे, जे सन्मानजनक आहे. पण हे बघ, समजून घे. तुझा एक मित्र आहे आणि त्याची उंची समज 5 फूट 6 इंच एवढी आहे. पण तू मात्र त्याची ओळख अनोळखी लोकांना करून देताना मात्र त्याची उंची सांगतोस 6 फूट 2 इंच. तर यातून हेच सिद्ध होतंय की तुला तुझ्या मित्राच्या उंचीची खूप लाज वाटतेय. तू त्याला हेच सांगू पाहत नाहीयस का? सांग बरं की तू खजील झाला आहेस.
एखाद्याची पत्नी आहे, समजा ती महिन्याला 30,000 कमवते. तिने आता आत्ताच कमवायला सुरुवात केली आहे आणि सुरुवातीचा तिचा पगार 30,000 एवढाच आहे. आणि तो मात्र त्याच्या मित्रांसमोर ती महिन्याचे लाखभर कमावते असं सांगतोय. याचा अर्थ काय होतो हो?
त्याला तिची लाज वाटते.
याला खरोखर तिचा अभिमान वाटत नाहीये. जेव्हा तुम्ही विनाकारण आणि मूर्खपणे भूतकाळातल्या गोष्टी वाढवून सांगता तेव्हा त्याचा सरळ अर्थ असा होतो की तुम्हाला तुमच्या भूतकाळाची लाज वाटते. आणि हा आणखीन मोठा मूर्खपणा ठरतो जेव्हा तुमच्या भूतकाळात मात्र खरोखर जेन्युअनली अभिमान कराव्यात अशा गोष्टी आहेत. अशा गोष्टींवर छाती ठोकून अभिमान केला पाहिजे. पण तुम्ही मात्र अशा गोष्टींचा गौरव करीतच नाही, कारण या गोष्टी तुम्हाला माहितीच नाहीत. तू आर्यभट्ट, पाणिनी, पठाणी समंत यांच्याबद्दल बोललास, पण बहुतेक लोकांना यांची नावं माहिती नाहीत. मग ते म्हणायला लागतात, सगळे रहस्य, संपूर्ण ब्रह्मांडशास्त्र आमच्या वेदांमध्ये समाविष्ट आहे. आता गंमत म्हणजे हे असे लोक आहेत ज्यांना केवळ आर्यभट्ट, पाणिनी, सुश्रुत यांच्याबद्दल तर काही माहितीच नाही. त्यांना वेदही धड माहिती नाहीत. त्यांना फक्त आणि फक्त त्यांच्या पोकळ गर्वाचा खूप अधिक आणि प्रचंड दुराभिमान आहे. आणि हा केवळ आणि केवळ त्या महान वैज्ञानिकांचा आणि गणिततज्ञांचा अपमान नाहीये. आपल्याकडे उच्चतम असणाऱ्या ज्ञानाचा आणि वेदांचा अपमान आहे हा. समजा मी जर असं म्हणत असेन की या अमुक अमुक गोष्टी आमच्या वैदिक साहित्यातून येतात आणि हे खरं नाहीये, तर हा अपमान नव्हे का? अशा गोष्टी करताना लाज वाटली पाहिजे. हां, लाज त्याची बाळगू नका जे तुमच्याकडे सर्वोत्तम आहे. वेदांची खरी सुंदरता, त्यांची खरी महिमा यात नाही की त्यांनी भौतिक विश्वाचे सगळे रहस्य वगैरे सांगितले आहेत. त्यांची महिमा आहे वेदांतात. आणि वेद यासाठी अजरामर आहेत, कारण वेदांत ज्या गोष्टींबद्दल बोलतोय त्या गोष्टी सर्व काळासाठी, सर्व लोकांसाठी आणि सगळ्या युगांसाठी लागू पडतात. मी गेल्या 2 तासांमध्ये तुमच्याशी जे काही बोललो ते सगळं वेदांतच आहे. त्यामुळे वेदांत आजही तितकं महत्त्वाचं आहे आणि येणाऱ्या पुढच्या 500 वर्षांनी, अगदी 1000 वर्षांनीही ते तितकंच महत्त्वाचं देखील राहील. मी आता खूप तरुण प्रेक्षकांशी बोलतोय आणि माझ्यासमोर एक उच्चभ्रू प्रेक्षक वर्ग आहे आणि वेदांत तुमच्यासाठी खूप अर्थपूर्ण आणि अत्यंत सारगर्भित आहे. यामुळे तुम्हाला वेदांबद्दल अभिमान वाटायला हवा. याउलट जर कोणी हे म्हणत असेल की वेदांमध्ये अणुऊर्जेबद्दलची गुपित आहेत, पण खरं तर त्यात अणुऊर्जेबद्दल काहीही सांगितलेलं नाहीये. गोष्ट अशी आहे की या माणसाने कधी वेद हातातच घेतले नाहीत आणि वाचले देखील नाहीत. कारण सोपं आहे. हा व्यक्ती जेव्हा दहावीत होता तेव्हा तो दहावीच कसाबसा पास झाला आहे आणि जेमतेम मार्काने बोर्ड क्लिअर केली आहे. मी हे अशांना म्हणतोय जे ग्रंथांचं नाव घेऊन अत्यंत मूर्खपणाच्या गोष्टी बोलत असतात. हे सगळे अर्धवट शिकलेले आणि अर्धशिक्षित लोक आहेत आणि यांनी कधी साधी आपली बेसिक टेक्स्टबुक्स वाचली नाहीत, त्यांच्या शाळेचा अभ्यास नीट केला नाही. ते लोक येऊन अशा गोष्टी बोलतात. ऋग्वेदात जवळजवळ 10,000 ऋचा आहेत. हो, 10,000. आणि या लोकांनी आपल्या दहावीच्या पुस्तकातील 100 पानं देखील वाचली नसतील कधी. तुम्हाला काय वाटतं, त्यांनी ऋग्वेद त्यांच्या आयुष्यात वाचलं तरी असेल का? नाही, कधी हातसुद्धा लावला नसेल. पण काहीही बरण्यात मात्र हे नेहमी पुढे असतात. प्रोपागंडा, सगळ्या प्रकारचा भंपकपणा पसरवण्यात हे व्यस्त असतात. त्यांची कम्युनिटी महान आहे याचा दिखावा करत असतात. जेव्हा ते हे म्हणतील हे वेदात लिहिलंय, तुम्ही त्यांना विचारा कोणत्या श्लोकात, कोणत्या मंडलात, कोणत्या प्रकरणात, कोणत्या अध्यायात असं म्हटलं आहे? सांगा ना, हे कशातून आलं आहे? कोणत्या संहितेमधून, कोणत्या अरण्यकातून याचा संदर्भ लागतो? तेव्हा त्यांची बोबडी वळेल. ज्यावर अभिमान वाटावा असं खूप आहे. भारतात असं काही आहे जे इतकं सर्वोत्तम आणि आदरणीय आहे, ज्याचा केवळ अभिमानच वाटणार नाही, तर त्याची खऱ्या अर्थाने पूजा केली गेली पाहिजे. सत्याची नेहमी पूजा केली पाहिजे आणि जे मूर्खपणाचं आहे ते सगळं सरसकट नाकारलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतोय, तुमच्या इतिहासात खूप महान गोष्टी आहेत स्वीकारण्यायोग्य आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या टाकून देण्यासारख्या आहेत. त्यांना नकारच दिला पाहिजे. जे निरुपयोगी आहे ते नाकारलं पाहिजे आणि सन्मानजनक गोष्टींचा सन्मान व्हायला पाहिजे. दोन्हीमध्ये हा भेद स्पष्ट ठेवा. तो करायला शिका. सोपं आहे हे करणं, अवघड नाहीये. आणि स्वतः संशोधन, परीक्षण, वाचन केल्याशिवाय काहीही बोलू नकात. स्वतःचा अभ्यास त्यावर नसताना कोणतीही गोष्ट तथ्य म्हणून स्वीकारू नका. आधी स्वतः तुम्ही आपला रिसर्च वाढवा. कोणत्याही अशा गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवू नकात जिची तथ्यात्मकता तुम्ही चाचपडून पाहिली नाहीये. तुमचा अभ्यास जर त्यावर नाहीये तर लगेच ती गोष्ट मानू नकात. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल अशा खूप गोष्टी आहेत ज्यावर हजारो, लाखो लोक विश्वास ठेवतात.
आणि या गोष्टी मान्य करण्यालायक देखील नसतात, फक्त बहुमताने त्यांना मानलं जातं. हे माहितीचं युग आहे, बरोबर ना? म्हणून साधारण माहिती देखील तुम्हाला सहजपणे लवकरात लवकर मिळून जाईल. म्हणून स्वतःहून आधी गोष्टींवर रिसर्च करत जा.